अंजनगाव सुर्जी येथे बहरली थंडी गुलाबी हिंदी मराठी गीतांचा बहारदार कार्यक्रम. ओंकार स्वरूपा कला अकादमीद्वारा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सावित्री जिजाऊ जयंतीनिमित्त प्रभा मंगलम अंजनगाव येथे थंडी गुलाबी या हिंदी आणि मराठी गीतांचा बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अकादमीचे संस्थापक अध्यक्ष धर्मराज शिरोडे व त्यांच्या पदाधिकारी दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. याप्रसंगी पाहुण्यांच्या हस्ते सावित्री जिजाऊंचे पूजन करून अकादमीचे मार्गदर्शक डॉक्टर राजेंद्र कोकाटे यांनी जिजाऊ वंदना म्हटले व पुढील वाटचालीस अकादमीला सदिच्छा दिल्या. कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर विलास कविटकर यांनी सावित्री जिजाऊंच्या कार्याचे महत्त्व पटवून सांगितले, तर सावित्री जिजाऊ व इतर महान मातांचे अनुयायी व्हावे ही अपेक्षा कार्यक्रमाचे अध्यक्ष देविदास नेमाडे यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर श्रीकृष्ण गोरडे यांनी केले व सावित्री जिजाऊ यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला, तर आभार प्रदर्शन सुदर्शन टोपरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन वासुदेव काळे यांनी केले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून रमेश बुंदिले, माजी आमदार दादाराव डोलारकर, मुख्याधिकारी न म अंजनगाव सुनील उमक, प्रशासकीय अधिकारी न प अंजनगाव गजानन चक्रनारायणकर, अधिकारी न प अंजनगाव पंकज गुप्ता परतवाडा, मोहन विधळे चांदूर बाजार, शैलेश लोखंडे परतवाडा, उमेश भोंडे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी धर्मराज शिरोडे यांच्यासोबत सर्व रसिकांनी संत गाडगे महाराज यांचे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला हे गीत गायले, तेव्हा संपूर्ण हॉल या नामगुज गजरात दुमदुमला होता.